अशा पद्धतीने बागडा भरलेला कधी तुम्ही बनवून बघितलेला आहे का? नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बागडा कसा भरायचा तो दाखवला. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये बनणारा असा चविष्ट असा मसाला रेडी होतो. आत्तापर्यंत ह्या पद्धतीने कधी मसाला कोणी दाखवला नसेल, अशा पद्धतीने आपण आज मसाला बनवणार आहोत आणि एक नंबर असा चवीचा हा भरलेला बागडा तयार होतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी तीन बागडे घेतले आहेत, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. आता हे बागडे आहेत ना, इथे मी साफ करताना म्हणजेच कट करताना वगैरे काही दाखवलेलं नाही आहे, कारण आपल्या चॅनलवर भरपूर असे मी मासे साफ करण्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ह्या अगोदरसुद्धा बागड्याचा रस्सा, बागडेचा फ्राय, बागडे कालवण अशा वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले आहेत. त्यावेळेस मी बागडे कसे साफ करतात ते सुद्धा दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे या पोटामध्ये जी घाण असते ती सर्व आपण काढून घेतली आणि पोटसुद्धा आपण साफ करून घेतले, कारण आपल्याला भरलेले बागडे बनवायचे आहेत आणि खास त्याच्यासाठी आज वेगळ्या पद्धतीने मी हा बागडा कसा भरायचा तो दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरवं वाटणचा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. थोडंसं मीठ घालूया, अर्ध लिंबू घेतला आहे त्याचा रस घालूया. आता इथे मी लिंबूचा रस वापरला आहे. तुमच्या तुमच्याकडे जर का लिंबू नसेल तर तुम्ही इथे कोकम आगळसुद्धा वापरू शकता, पण बागड्याला ना खूप असा वैस वास असतो, त्याच्यामुळे जेवढं तुम्ही लिंबू वापरतील तेवढं चांगलं. इथे ना आपल्याला लिंबूचा जास्तीत जास्त आपण ह्या रेसिपीला वापर करणार आहोत. आता इथे आपण हिरवं वाटण आणि मीठ घातलं होतं, ते व्यवस्थित बागड्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ना जेवढा बागड्याचा वैस वास असतो ना तेवढा सगळा निघून जातो. त्याचप्रमाणे आपण जे पोट साफ केलं आहे बागड्याचं त्याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित असं हे हिरवं वाटण लावून घ्यायचं आहे. आता इथे तिन्ही बागड्यांना मी हिरवं वाटण आणि लिंबू व्यवस्थित लावून घेतलं. आता एक दहा मिनिटासाठी हे आपल्याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी कुठलेही मसाले वगैरे वापरले नाहीत, फक्त हिरवं वाटण, त्याचप्रमाणे लिंबूचा रस आणि मीठ घालून आपल्याला हे मा मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. बागडे मॅरिनेट होईपर्यंत आता आपण बागड्यासाठी भरण्यासाठी खास मसाला बनवणार, तो आपण कसा बनवायचा तो बघणार आहोत. मसाला बनवण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम करून घेतलं. त्यानंतर इथे पाव चमचा मी हिंग पावडर घातली आहे. जेवढे हिंग पावडर घालेल तेवढी चांगले, कारण बागडे हे वातूळ असतात. हिंग पावडर परतून झाल्यानंतर इथे आपल्याला एक मोठा कांदा घेतला आहे. कांद्याचे इथे लहान लहान तुकडे केले आणि ते आपण तेलावर घातलेले. त्याचप्रमाणे एक मोठा टॅमॅटो घेतले, त्याचे सुद्धा लहान लहान तुकडे केले आणि ते सुद्धा आपण तव्यावर घालून घेतलेला आहे.
कांदा आणि टोमॅटो आहे आपल्या तेलावर एक दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला बागडे भरण्यासाठी खास वेगळ्या पद्धतीने मसाला बनवला आहे. आत्तापर्यंत कुणी नसेल दाखवला असा हा मसाला रेडी होतो. आणि त्याचप्रमाणे जे आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो घातलेला आहे ते सुद्धा आपल्याला लाल भडक असं हे टॅमॅटो घ्यायचं आहे आणि आपल्याला मस्त असं हे परतवून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर veg, non veg, sweet dish अशा मी भरपूर बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे भरलेले पापलेटचे रेसिपी जवळजवळ चार ते पाच बनवलेले असतील, ते सुद्धा केळीच्या पानातले वेगवेगळ्या पद्धतीने मसाला बनवून असं पापलेट रेसिपी बनवले. त्याचप्रमाणे मी इथे माकुल रेसिपीसुद्धा भरलेली बनवलेली आहे, कोलंबी मसालासुद्धा भरलेला बनवलेला आहे. खूप छान छान अशा रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. कांदा आणि टॅमॅटो आहे हा तेलावर परतून घेतला, थोडासा कलर चेंज झाला आहे. आता इथे मी दोन मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या थोड्याशा बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्या सर्व आपल्याला इथे घालून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर इथे आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम गॅसवर हा परतवून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला लसूण हा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा सुवास आहे ना तो खूप छान असा टिकून राहतो. कांदा आणि टॅमॅटो आहे हा मी परतवून घेतलेला आहे, बघू शकता. आणि टॅमॅटो ना इतका हा सॉफ्ट झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि कांद्याचा कलर आहे तो बघू शकता असा थोडासा लालसर असा झाला आहे, तिथपर्यंत आपल्याला कांदा आणि टॅमॅटो हे मस्त तव्यावर हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, एक टेबलस्पून गरम मसाला घालायचा आहे, एक टेबलस्पून धना पावडर, थोडीशी हळद, साठवणीचा जो आपला घरगुती मसाला असतो तो एक चमचा घालायचा आहे. आता सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एखाद मिनिटासाठी आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण कुठलेही जास्त मसाले वगैरे इथे वापरणार नाही, जे आपले घरगुती मसाले आहेत तेच आपण सर्व वापरलेले आहेत. हा मसाला आहे ना चवीला एक नंबर असा होतो. ह्या पद्धतीने बराच वेळा अशा पद्धतीने बागडा भरून मसाला बनवलेला आहे, इतका सुंदर लागतो ना, एकदम टेस्टी लागतो. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा भरलेला बागडा नक्कीच आवडेल. ह्या पद्धतीने तुम्ही मसाला करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस एक लाईक देखील नक्की करा. बाजूला हाईपचं बटन येतं ते सुद्धा दाबायला विसरू नका, कारण व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करायला विसरून जातात, तर असं काही करू नका. आता हा मसाला आहे हा सर्व रेडी झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा मसाला आहे हा पूर्ण आपण थंड करून घ्यायचा आहे. आता इथे मसाला आहे हा सर्व मी थंड करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला एक ते दोन चमचे लिंबूचा रस घालायचा आहे. जेवढा तुम्ही लिंबूचा रस घालतील तेवढा हा बागडा भरलेला चविष्ट लागतो, कारण बागड्याला वैस वास असतो, त्याच्यामुळे जेवढा तुम्ही लिंबूचा वापर करतील तेवढा चांगला. आता लिंबूचा रस घातल्यानंतर इथे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
बागड्यामध्ये मसाला भरण्यासाठी रेडी झालेला आहेत. आता आपण हे बागडे आहेत ते सुद्धा मॅरिनेट झालेले आहेत. आता हे बागडे आहेत हे आपण मसाल्याच्या थाळ्यामध्येच बाजूला काढून ठेवूया. आता बागडेसुद्धा खूप छान असे मॅरिनेट झालेले आहेत. आता इथे ना थोडंसं हिरवं वाटण उरलेलं आहे, बघू शकता. आता हे सर्व हिरवं वाटण आहे हे आपण जो मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये सर्व घालून घ्यायचं आहे. पुन्हा हे बागडे आहेत मी हे बाजूच्याच थाळीमध्ये काढून घेते. नंतर आपण जे हिरवं वाटण घातलं आहे ह्या मसाल्यामध्ये ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे हा टेस्टी बनतो. त्याचप्रमाणे कुठलाही मसाला इथे शिल्लक राहत नाही. सर्व मसाला मिक्स केल्यानंतर इथे आता आपल्याला सर्व हा बागड्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता मी इथे ना हे तुम्हाला बघू शकता ह्या बागड्याचं आपण पोट साफ केलं होतं, त्या पोटाच्या भागामध्ये सर्व आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण मध्ये सुद्धा बागडे हे असे चिरून घेतात आणि चिरल्यानंतर सुद्धा बागड्यामध्ये मसाला भरला जातो. पण आज मी तुम्हाला अशा वेगळ्या पद्धतीने ह्या बागड्याचा मसाला कसा भरायचा तो दाखवलेला आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला गच्च असा भरून घ्यायचा आहे. जेवढा जेवढा पोटामध्ये राहील ना तेवढा सर्व हा मसाला आहे आपल्याला दाबून असा भरून घ्यायचा आहे. आता बघू शकता केवढा हा मसाला पोटामध्ये राहतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा मसाला बागड्यामध्ये भरू शकता, म्हणजे कुठेही कट करायची गरज नाही. त्याचप्रमाणे हा दुसरा बागडा सुद्धा आपण भरून घ्या. आता मध्ये थोडंसं कट झालंय तिथून सुद्धा तुम्ही हा बागडा भरू शकता किंवा दोन्ही साईडने असा गच्च असा भरून घ्यायचा. आता इथे बघू शकता मी दोन्ही साईडने असा हा सर्व मसाला आहे हा भरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण बागडे आहेत हे भरून घेऊया. तिन्ही बागडे आहेत हे मसाल्याने भरून घेतले. आता बराचसा मसाला शिल्लक आहे, त्या मसाल्याचा उपयोग कसा करायचा आहे, तर आपण बागड्याला जे मध्ये असे कट केले होते त्याच्यामध्ये थोडा थोडा हा मसाला आहे हा सर्व भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा सर्व बागड्यामध्ये हा मसाला आहे हा टाकून घ्यायचा आहे. पण कारण काय होतं, बऱ्यापैकी या खाचा आपण ज्या केल्यात बागड्यामध्ये तो बऱ्यापैकी बराचसा असा गॅप असतो, त्याच्यामध्ये आरामशीर हा मसाला आहे व्यवस्थित लागला जातो आणि पूर्ण बागड्याला सुद्धा मसाला आहे हा लावून घ्यायचा आहे. तिन्ही बागड्यांना मसाला व्यवस्थित मी लावून घेतला आहे, बघू शकता. आता इथे मी बागडे फ्राय करण्यासाठी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे, जवळजवळ तीन ते चार चमचे आहेत. त्याचप्रमाणे एक चमचा मी बारीक रवा घेतलेला आहे. दोन्ही आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. इथे जर का तुम्हाला बारीक रव्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही नुसतं तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता आणि तांदळाच्या पिठाने सुद्धा हे बागडे आहेत हे फ्राय करू शकता. तर इथे सर्व मिक्स केल्यानंतर इथे थोडीशी हळद घालायची आहे, थोडासा मसाला घालायचा आहे, अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे.
मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे एक एक बागडा घेऊन ह्या बागड्याला सर्व हे पीठ आहे हे लावून घ्यायचं आहे. आणि लावताना बघा मी जसं पीठ हे हाताने बागड्याला भुरभुरते त्याच पद्धतीने आपल्याला हे वरून सर्व पीठ आहे हे भुरभुरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला व्यवस्थित हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना आपल्याला संपूर्ण बागड्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जिथून मसाला भरला होता तो सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने त्या भागावर आपल्याला हे पीठ आहे व्यवस्थित दाबून असं लावून घ्यायचं आणि पूर्ण बागड्याला हे पीठ आहे बघू शकता मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता बागडा आहे आपण हा बाजूला ठेवून देऊ. त्याच पद्धतीने हे दोन्ही बागड्याला सुद्धा आपण पीठ लावून घेऊया. पीठ व्यवस्थित लागल्यामुळे बागडा आहे हा मस्त असा फ्राय होतो. सर्व बागड्यांना पीठ आहे हे व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करूया. फ्राय करण्यासाठी मी जो लोखंडी तवा अगोदर घेतला होता ज्याने आपण मसाला बनवला होता तोच हा तवा आहे. त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण म्हटलं तर इथे थोडंसं आपल्याला जास्तच तेल लागणार आहे, कारण बागडे फ्राय करण्यासाठी तेल थोडं जास्त लागते. आता तेल आहे हे मी गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपण एक एक बागडे आहेत हे सोडूया. दोन मिनिटांसाठी मीडियम गॅसवर हे बागडे आहेत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
मीडियम गॅसवर मी दोन मिनटं हे बागडे आहेत हे फ्राय करून घेतले आहेत. आपण आता पलटी करायचे आहेत. हे बघा, मस्त असं दोन मिनिटातच हे फ्राय होतात, पण आपल्याला इथे दोन मिनिटासाठीच आपल्याला फक्त मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता हे मी पलटी करून घेतले आणि पलटी केल्यानंतर इथे आपल्याला मीडियम गॅस न ठेवता आता मंद आचेवर एक पाच मिनटं हा बागडा आहे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, कारण बागडे आहेत हे मोठे आहेत आणि बऱ्यापैकी बघू शकता तुम्ही शिजायला सुद्धा ह्याला वेळ लागणार आहे. त्यामुळे इथे पाच मिनटं आपल्याला रेस्ट घ्यायची आहे, त्यानंतरच आपण भेटू. पाच मिनटं झाली आहेत आणि बागडा देखील मी पलटी करून घेतला. त्यानंतर सुद्धा एक दोन ते तीन मिनटं पुन्हा हा पलटी करून पुन्हा फ्राय करून घेतला. मी दोन वेळा मी ही असं मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे. जवळजवळ आपल्याला सात ते आठ मिनटं इथे बागडा फ्राय करण्यासाठी लागतात. आता मी काय करणार आहे बघा, आता हा भाग आहे ना बागड्याचा बऱ्यापैकी बघू शकतात, हा हा मोठा भाग आहे ना हा कधीच हा शिजला जात नाही, बऱ्यापैकी हा कच्चा राहतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं इथे हा थोडासा ना ह्याला उभा करायचा आहे अशा पद्धतीने सगळ्याशी मी करून घेते. हा सुद्धा आपण करून घेऊया. सर्व हे बागडे आहेत त्यांना मी उभे केलेत अशा पद्धतीने. आता हा आपला हा मध हा मधला म्हणजे पाठचा हा भाग आहे ना तो सुद्धा आपला मस्त असा हा फ्राय करून घ्यायचा आहे. पुन्हा एक दोन मिनिटासाठी हे बागडे आहेत आपण फ्राय करून घेऊया. एक दोन मिनिटासाठी मी असे उभे ठेवले होते बागडे, आता हे देखील मस्त असे फ्राय झाले आहेत. आता पुन्हा आपण ह्याला काय करायचं आहे, पलटी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. आणि बघू शकता मस्त असे हे बागडे आहेत हे खूप छान असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता ह्या साईडचा भाग सुद्धा खूप छान असा हा फ्राय झालेला आहे. आता गॅस बंद करू आणि थोडे थंड करून घेऊया आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ.
हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतल्यात आणि बघू शकता इतके सुंदर असे हे बागडे झालेले आहेत ना, चवीला एक नंबर असे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बागडा कसा फ्राय करायचा, बागड्याचा मसाला कसा बनवायचा ते सर्व व्हिडिओमध्ये दाखवले. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण बागडा हा फ्राय केलेला आहे, मसालासुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, खूप सुंदर असा लागतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि हाईप नक्की करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा बागडा कसा भरायचा तो माहिती मिळेल. त्याचप्रमाणे अजून कोणी जर का चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. तर ह्यातला बागडा आहे ना, मी तुम्हाला एक कट करून दाखवते. इतका मस्त असा हा बागडा रेडी झाला.